बीड लोकसभा मतदारसंघात मेटेताईमुळे कोणत्या उमेदवारांचे नुकसान होणार व इतर राजकीय सविस्तर माहिती असणारी मुलाखत राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक व सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण उर्फ काका आखाडे यांनी दिली असून Maza Awaj चे संपादक बापूसाहेब गोरे यांनी ही सडेतोड मुलाखत घेतली आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील नवीन राजकीय घडामोडींची माहिती देणारी मुलाखत अवश्य पहा.
महायुतीच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्या की मागच्या निवडणुकीमध्ये परस्पराविरुद्ध ज्यांची लढत झाली होती, हे दोन्ही पक्ष यावेळी एकत्रित म्हणजे सोबत आहेत एकमेकांच्या. अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविकच पंकजाताई मुंडे यांचं पारडं राजकीयदृष्ट्या विजयाच्या दृष्टीनं अतिशय जड असणार झालेलं आहे.
मागील सहा महिन्यामध्ये जरांगे पॅटर्न हा मराठवाड्यामध्ये स्ट्रॉंग पद्धतीनं पुढं आला आहे. तर जरांगे जर ॲक्टिव्ह झाले या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तर त्याचा परिणाम कोणावर होईल, काय बघ?
हे बघा, बीड जिल्ह्याच्या मर्यादेपुरतं बोलायचं म्हणलं तर ते काही या यावेळेसच्याच निवडणुकीमध्ये हा फॅक्टर आला अशातला भाग नाही. आम्ही पाहतो किंवा आम्ही आम्ही अनुभवलेलं आहे. मग हे दोन हजार नऊचे इलेक्शन असेल, चौदाचं असेल, एकोणीसचं असेल, कमी अधिक प्रमाणामध्ये अशा पद्धतीचं एक कुठंतरी संघर्ष हा यापूर्वी झालेला आहे. त्यामुळं याही वेळी तो होत जरी होत असला तर तो नवा नाही आणि पूर्वीप्रमाणेच पुन्हा एकदा या ठिकाणी मुंडे पंकजाताई मुंडे यांचाच विजय या ठिकाणी शक्य आहे.
या मतदारसंघामध्ये मेटेताई इच्छुक असताना त्यांना तिकीट डावललं आहे, त्याचा परिणाम काही विकास आघाडीवर होईल आणि महायुतीला त्याचा काय फायदा होईल असं वाटतं आपल्याला?
निश्चितच त्यांचे जे समर्थक आहेत ज्योतिताईंचे, त्यांना फार मोठ्या अपेक्षा त्या ठिकाणी उमेदवारीच्या निर्माण झाल्या होत्या. त्यांची उमेदवारी निश्चित आहे निश्चित आहे असंही बोलल्या जात होतं आणि एका एकंदरीत आता त्यांची उमेदवारी डावलल्यानंतर किंवा त्यांना टाळल्यानंतर त्यांचे समर्थकामध्ये एक वेगळ्या पद्धतीची रिॲक्शन त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसणार आहे, म्हणजेच त्याचा फायदा हा महायुतीला होणार आहे.
काका, आपण वाड्या वस्त्या अशा ग्रो ग्राउंड रूटवर काम करता गेले अनेक वर्ष. राजकीय समीकरण काय, जातीचं समीकरण या जिल्ह्यातलं काय असं काय आहे, काय परिस्थिती आहे? मराठा, वंजारी, ओबीसी.
नाही, या जिल्ह्यातच म्हणून नाही, दुर्दैवानं राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा जातीय समीकरणावरच निवडणुकीचे विजयाचे गणित ठरतात आणि या मराठवाड्यामध्ये विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये याचा प्र प्रभाव हा अधिक जाणवतो. मात्र इथं काही असलं तरी इथला मत एक मोठा वर्ग मतदारांचा आहे की जो शेवटच्या क्षणी कोण उमेदवार प्रभावी आहे, कोण उमेदवार प्रबळ आहे, कोण सक्षम आहे, दिल्लीत जाऊन या जिल्ह्याच्या विकासाला कोण गती देऊ शकतं, कुठला नेता किंवा कोणता उमेदवार हा वजनदार आहे ज्याचं वजन त्या ठिकाणी शासन दरबारी पडू शकतं, याचा विचार करणारा सुद्धा मतदार या जिल्ह्यामध्ये असल्यामुळं निश्चितच या ठिकाणी बाकीचे सारे समीकरणं शेवटच्या क्षणी बाजूला जातात आणि जो सक्षम आणि योग्य पर्याय असलेला उमेदवार आहे तोच यापूर्वी निवडून निवडून येत आलेला आहे. मग ते मुंडे साहेब असतील, प्रीतमताई मुंडे असतील आणि आता याही वेळी पंकजाताई मुंडे हे तीच परंपरा कायम राखतील.
पंकजाताई आणि धनंजय मुंडे गेल्या अनेक वर्षाचं वैर आहे, ते दोन्ही पक्षामध्ये आहेत, आता एकत्र ते ते प्रचाराला येत आहेत. धनंजय मुंडे खरोखरच त्यांचं काम करतील का? काय परिस्थिती असेल की दाखवलं जातं आणि आतून काहीतरी वेगळंच असतं?
नाही पहा, पहिली गोष्ट पहिली गोष्ट वैर वगैरे हा शब्द या ठिकाणी थोडासा जरा अधिकचाच ठरतो. ठीक आहे, त्यांचे परस्पर म्हणजे दोघांचे राजकीय पक्ष हे भिन्न आहे, त्यामुळं आतापर्यंत मधल्या काळामध्ये भलेही त्यांचा राजकीय दृष्ट्या एकमेकांना विरोध राहिला असेल, परंतु आता राज्यामध्ये महायुतीच्या निमित्तानं हे दोघं बहीण भावंड बहीण भाऊ हे एकत्र आलेले आहेत आणि दोघंही एकमेकाप्रती बंधुभाव किंवा प्रेमभाव हे जपणाऱ्यापैकी आहे आणि निश्चितच कुठलीही शंका मनामध्ये बाळगण्याचं काही कारण किंवा ती शंका उपस्थित होणं हेच मला वाटतं गैर आहे. धनंजय मुंडे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्टार प्रचारक आणि निवडणुकीच्या प्रचाराचे प्रमुख आहेत आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं महायुतीचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी ही त्यांच्या खांद्यावर आहे आणि राज्यातली तर आहेच, पण विशेषतः बीड जिल्ह्याची जबाबदारी ते या जिल्ह्याचे आहे, पालकमंत्री आहेत, म्हणून त्यांच्यावर अधिक जबाबदारी असल्यामुळं ते निश्चितच अगदी तन मन धनानं किंवा अतिशय मेहनतीनं पंकजाताई मुंडे ह्याच निवडून आल्या पाहिजेत याच्यासाठी प्रचारामध्ये फार मोठ्या प्रकारची यंत्रणा ती राबवते.
बीड लोकसभामध्ये प्रमुख दोन उमेदवार जाहीर झालेले आहेत, एका बाजूला पंकजाताई आणि एका बाजूला बजरंग बाप्पा सोनवणे. पंकजाताईचा मधला जो पाच वर्षाचा जो काळ आहे तो तो काळ म्हणजे सत्ता नसतानाच आहे आणि बजरंग बाप्पा कारखाना असेल किंवा इतर या माध्यमातून सक्रिय आहेत, तर बजरंग बाप्पाकडे कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे आणि यांच्याकडं थोडं कमी आहे अशी चर्चा केली जाते, तर त्याच्यात किती तथ्य आहे?
याच्यात मुळीच तथ्य नाही. मला आताही तुम्ही एक कुठली बाजू सांगताय त्यावर काही मला सांगायचं नाही, परंतु पंकजाताईची बाजू ही अतिशय भक्कम असलेली बाजू आहे हे लक्षात घ्या.
या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही अतिशय मजबूत पार्टी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सुद्धा तितकीच तितक्याच सक्षमतेनं किंवा तितक्याच तुलनेनं या जिल्ह्यामध्ये सक्षम असलेली पार्टी आहे. या दोन्ही पक्षामध्ये पदाधिकारी राज्य पातळीवरचे असतील, जिल्हा पातळीवरचे असतील, एकंदरीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड आहे. आणि म्हणून या या म्हणजे जिल्ह्यामध्ये असलेले जे दोन प्रमुख पक्ष आहेत, या दोन्ही पक्षांची हे दोन्ही पक्ष पंकजाताईंच्या सोबत आहेत किंवा पंकजाताईच या पक्षांच्या सोबत आहे आणि म्हणून त्यांचीच यंत्रणा ही अधिकची भक्कम आहे, हे या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट
काका, महाविकास युतीचे स्टार प्रचारकांची नावं मध्ये चर्चेत आलेले आहेत, त्याच्यात तुमचंही नाव घेतलं जाते, संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला फिरावं लागणार आहे, तर जास्तीत जास्त बीडकर कल तुमचा असेल का हे प्रचार करत असताना?
झालेली आहे. म्हणून मी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्याची जबाबदारी माझ्यावर आहेच. निश्चितच पक्ष ज्या ज्या ठिकाणी राज्यामध्ये प्रचारासाठी माझ्यावर जबाबदारी देईल त्या ठिकाणी तर मला जाणं क्रम प्राप्तच आहे. सोबतच मी या जिल्ह्याचा असल्यामुळं या ठिकाणच्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी ही अधिकची आहे. आणि याही पूर्वी आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये फार भक्कमपणे किंवा सक्षमपणे प्रचार यंत्रणा राबविलेली आहे. तशाच पद्धतीची प्रचार यंत्रणा याही निवडणुकीमध्ये आमच्या वतीनं त्या ठिकाणी राबविण्यात येईल.
आठवड्यामध्ये उमेदवारी उमेदवारी अर्ज दाखल होईल आणि मग तिथून प्रचाराला खरी सुरुवात होणार आहे. तुम्ही प्रचारक आहात, तर प्रचारातले मुख्य मुद्दे, ठळक मुद्दे काय असतील, दोन तीन सांगा की चार मुद्दे काय असू शकतात प्रचारातले मुद्दे?
निश्चितच ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, ही काही गाव पातळीवरची, जिल्हा तालुका पातळीवरची निवडणूक नाही. आणि म्हणून देश पातळीवरचे जे मुद्दे आहेत हे या निवडणुकीमध्ये अधिक महत्वाचे असतात. आणि मग देशाला नरेंद्र मोदींसारखं एक अतिशय सक्षम असं नेतृत्व लाभलेलं आहे, ज्या नेतृत्वामुळं आपल्या देशाची म्हणजे भारताची शान ही जगभर वाढलेली आहे. आणि म्हणून याही निवडणुकीमध्ये त्यांना बहुमत देणं, त्यांच्या पाठीशी राहणं हे या देशातील जनतेचं जबाबदारी, कर्तव्य आहे. म्हणून निश्चितच देश पातळीवरचे मुद्दे असतील, सोबतच जिल्हा पातळीवरचे अनेक मुद्दे असतील, उमेदवारांच्या मधला जो फरक असतो दोन्ही उमेदवारामध्ये, अधिक सक्षम कोण, खऱ्या अर्थाने या जिल्ह्याची विकासाला कोण हे करू शकतं, कुणाला ती विजन आहे वगैरे, हे सारे मुद्दे या प्रचारामध्ये अस म्हणजे असणार आहे.
महाराष्ट्रामध्ये चाळीसच्या वर अशी घोषणा केली जाते महायुतीतर्फे, काय म्हणजे त्याच्या सत्यता कितपत वाटते तुम्हाला?
नाही, निश्चितच महायुतीच्या वतीनं तशा पद्धतीची रणनीती आखण्यात आलेली आहे. चांगले उमेदवार महाराष्ट्रामध्ये अगदी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांवर दिल्या देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून जे काही अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्या आणण्याच्या दृष्टीनं महायुतीचे सर्वच धुरीण किंवा सर्वच जे नेते आहेत हे मोठ्या ह्यांनी प्रयत्नात आहे.
नाही, प्रचार तर दोन्ही बाजूनं, प्रयत्न दोन्ही बाजूनं होईल, परंतु किती कितपर्यंत जाऊ शकेल असं वाटतं? अठ्ठेचाळीस पैकी किती महायुतीला यश मिळेल?
निश्चितच महायुतीच्या नेत्यांनी जे पंचेचाळीस प्लस हा दावा केलेला आहे हा दावा खरा ठरेल.
खरं ठीक आहे. महाराष्ट्राची ही परिस्थिती, देशाची एकंदरीत काय परिस्थिती असू शकेल?
देशामध्ये सुद्धा एनडीएचं सरकार, एनडीए आणि म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि जे मित्र पक्ष आहेत, मग महाराष्ट्रामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि अन्य पक्ष आहेत, या सर्व पक्षांचं सरकार पुन्हा एकदा देशामध्ये येईल.
माझा शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे काका, सावता परिषदेला अनेक मंडळींनी आतापर्यंत वापर करून घेतला आहे. आत्ताही तुम्ही तन मन धन अर्पण करून शिनी प्रचार कराल, तुम्हाला अपेक्षित असतील ते सगळे सीट येतील. परिषदेचं पुढं काय असेल या यशामध्ये, यशानंतर परिषदेची काय ही असेल अवस्था?
सावता परिषद ही अगदी सुरुवातीपासूनच एक राजकीय भूमिका घेऊन काम करणारी एक सामाजिक संघटना आहे आणि निश्चित सावता परिषदेला सावता परिषदेनं याही पूर्वी राजकीयदृष्ट्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी काम केलं. सावता परिषदेची फार मोठी मदत भारतीय जनता पार्टीला त्या काळामध्ये झाली. मात्र मधल्या काळामध्ये मुंडे साहेबांच्या निधनानंतर आम्हाला आमची वाट बदलावी लागली. आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत अजितदादांच्या नेतृत्वामध्ये जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला. निश्चितपणानं अजितदादांचं नेतृत्व हे अतिशय प्रभावशाली असणारं नेतृत्व आहे. दिलेला शब्द पाळणारा नेता ही अजितदादांची ओळख आहे आणि म्हणून अजितदादांनी आम्हाला ज्या काही कमिटमेंट्स केल्या असतील, दिल्या असेल किंवा अजितदादांनी जे काही आम्हाला शब्द दिलेले आहेत हे पाळल्या जातील ही आशा आहे.
Thank you. खूप खूप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.